स्त्रियांचे जीवन हे खूप कठीण असते. प्रत्येक स्त्रीला आपल्या अडचणींना सामोरे जावं लागते. आपल्या भारत देशाला अनेक समाजसेविका स्त्रिया लाभलेल्या आहेत. त्यातील एक उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ. त्यांना आनंदाई आई असे म्हणून ओळखले जाते. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 रोजी गरीब परिवारात झाला. त्यानंतर त्यांचा विवाह श्रीहरी सपकाळ यांच्यासोबत झाला. श्रीहरी सपकाळ हे सावित्रीबाईपेक्षा 27 वर्षांनी मोठे होते. 27 वर्षांनी मोठे होते, पण त्यांचे संसार काही जास्त दिवस टिकले नाही. त्यांच्या श्रीपतीने सिंधुबाईला घराबाहेर हकलवून दिले, पण त्यांच्या सख्या आईनेही त्यांच्याशी पाठ फिरवली. त्यानंतर त्यांनी आपल्या 1 वर्षाच्या मुलाला घेऊन रेल्वे स्टेशनवर भीक मागायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला सेवासेव इथे दाखल केले व त्या स्मशानात राहू लागल्या. त्यानंतर स्मशानात राहू लागल्या. त्यांनी अनेक अनेक अनाथांना आसरा दिला. अनेक अनाथांना आसरा दिला व त्यांनी अनेक अनाथाश्रम उभारले. त्यांना 170 राष्ट्र व आंतरराष्ट्रीय असे पुरस्कार मिळालेले आहेत.